माय मराठी 24 फोर इंटू सेव्हन न्यूज चॅनल मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत पाहूयात आता महत्वाची बातमी लावा त्यांना तुमचं तुम्ही कॉन्ट्रॅक्ट आहे का तुम्ही कोण आहे तुम्ही कोण आहे हॅलो कोण आहे हॅलो साहेब नमस्कार आपला परिचय हां राजपूत सर हे बंद करा हे दबडी तुमची उचलून त्याला न्यायला सांगा हा त्याला इथं ये येऊन बघा ना तुम्ही आहे आता तुम्ही हां मग तो ते जे आहेत ना कोण साहेब इथं त्यांना सांगा हे बंद करायला तिथं नाहीतर आता मूळ शिवाले काहीतरी वेगळा विचार करतील आणि त्यातनं काहीतरी चुकीचा प्रकार घडायला नको मी व्हिडिओ काढलेला आहे तुम्हाला सेंड करतो मी हां त्यांना सांगा ते बंद करा नमस्कार माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे आपण आहे पिरगूटमध्ये आणि पिरगूटमध्ये आपण हे चॅनलच्या माध्यमातून जे बांधकाम या ठिकाणी सुरू होतं हे निदर्शनात आणून दिलं होतं कालांतराने पद्धतीने काम पाहिजे ठेकेदारांकडनं इंजिनियरकडनं जसं पाहिजे त्या पद्धतीने आपल्याला पेपर या ठिकाणी कुठलेही त्यांच्याकडनं मिळालेले नसून या कामाच्या आतमध्ये ज्या पद्धतीने पाहिजे तर मी तुम्हाला दाखवतो की आतमध्ये यांनी टाकलेली ही माती आणि त्याच्या आतमध्ये कोणतं ह्या प्रकारचं टोचन त्याच्यावरती केलेलं नसून खरंतर कामाचं स्वरूप काय आहे हे आपल्याला माहिती पाहिजे परंतु ही माहिती आपल्याला ठेकेदार आणि इंजिनियर यांच्याकडनं मिळत नाही मध्यंतरी चार आठ दिवसाचा गॅप दिला आहे आणि पुन्हा कामाची सुरुवात ही या ठिकाणी केली जाते असा हा परंतु जाता येता जर पाहिलं तर ही गोष्ट निदर्शनामध्ये येते आणि संरक्षण भिंत खरं तर योग्य का अयोग्य हे अजूनही आपल्याला या ठिकाणी आप संबंधित विभागाच्या अधिकारी ठेकेदार आणि इंजिनियर यांच्याकडनं समजलेलं नाही आहे यादा कदाचित उद्या घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सब्सक्राइब जरूर करा लाइक करा शेअर करा व कमेंट देखील करा बेल आयकॉन वर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा